सरू, आतून कडी लावून घेतली तरी चालेल म्हणून सांगून घे.
अहो त्यांचं कामच आहे ते बोलायचं. वहिनी म्हटलं की चालायचं, म्हणजे तुम्ही मस्करी करताय की काय?
अगं मस्करी नाही, अगं खरंच तू माझ्या जीवनात आलीस आणि माझं जगच बदललं.
हा मग
हा सरू, अगं हे कोण कुठली मुलं, अगं त्या सुनामीच्या महाप्रलयात वाहत आली आणि माझीच झाली ग.
हा
अगं कधीच परकेपणाचं जाणवलंच नाही त्यांना. सरू, अगं त्या काळात जर मला ही दोन मुलं मला मिळाली नसती ना, माझी भावंड झाली नसती ना, तर सरू मी आज कुठल्या कुठं असतो मलाच कळत नाही. आणि त्यांनी माझ्यावर जीव लावला आणि आज हे बंध हे असं घट्ट बंद झाले की आज आम्ही सख्या भावाप्रमाणे आहोत. अगं त्यांना सुद्धा हे माहीतच नाही मी की त्यांचा परका भाऊ आहे. आणि सरू सांगायची गोष्ट, आणि तू आलीस आणि आनंदी आनंद या जीवनाचा झाला. आणि आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. या आनंदाच्या क्षणी हे दुःखाचे विचार आपल्याला नकोच.
अहो तुम्हाला मी तेच बोलणार होते की झालं गेलं आता पार पडलं, आता आपण ठीक आहो, सगळे एकत्रच आहो, आनंदित आहो. आता झालं गेलं पार पडलंच म्हणा. आणि तसंही माझं तरी कौतुक नका करू तुम्ही, यात माझं काही श्रेय नाही.
<laughs> अगं तुझंच कौतुक केलं की मला आनंद मिळतो.
अच्छा
तुझा हा हसरा चेहरा बघितला की मन कसं प्रफुल्लित होतं.
हो
असंच तुझ्या चेहऱ्याकडे बघत राहावं असं मला वाटतं.
अहो काहीतरीच काय, आता आपले मुलं मोठे झाले आहे, आता ह्या वयात असले चाळे नाही शोभत आपल्याला.
सरू, अगं त्या लग्नाच्या पहिल्या दिवशी पहिल्या रात्रीचे तू गाणं म्हणाली, ते जर आज म्हणाली तर आज मला लग्नाचा हा 10वा वाढदिवस असा खूप प्रफुल्लित झाल्यासारखा वाटेल आणि मला अगं मला असा आनंद उभारून येईल माझा.
हा असं म्हणता?
हो.
ठीक आहे, तुमची इच्छा तर मला पूर्ण करावीच लागेल. दृष्ट लागऱ्या दोघी सारे, काल बोट ही कुठे नसे, जग दोघांचे अखेर चुकी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे,
स्वर्गाहून सुंदर घरटे मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार. सुंदर घरटे मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार. आनंदाची अन सुखीची शांत सावली ते मिळे, आनंदाची अन सुखीची शांत सावली ते मिळे. जग दोघांचे असे स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. दृष्ट लागण्याजोगे सारे, काल बोटही कुठे नसे, जग दोघांचे असे. स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.